आत्मा नमस्ते कोमल.
आत्मा नमस्ते मॅडम.
तुला अनुभव सांगायचा आहे शक्तिपातचा, तर बोल बाळ.
अ, हा अ, जेव्हा इतर शक्तिपात सुरू होते आणि माझा नंबर यायचा होता तर तेव्हा सुद्धा म्हणजे मी डोळे बंद करून शांत बसले होते आणि अ, तेव्हा पण अ, मन विचलित असतं, सो त्याप्रमाणेच माझ्या डोक्यात इतरत्र विचार येत होतात, म्हणजे पास्टचे, फ्युचरचे, आजूबाजूला जे काही घडतं दिवसभरात. आणि मग मला असं टेन्शन होतं, अरे माझा शक्तिपात सुरू झाला आणि हेच विचार सुरू राहिले तर मग काय करायचं. पण जेव्हा तुम्ही माझं नाव घेतलं आणि माझा शक्तिपात सुरू झाला तर ते विचार अचानक बंद झाले सगळे, म्हणजे ठरवून सुद्धा आले नाहीत. आणि माझ्या डोळ्यासमोर फक्त ओम मला दिसत होता. म्हणजे मला कळलं नाही की हे कसं झालं. आणि मला असं वरतून की काहीतरी येतंय आणि अ, थोडंसं हेवीनेस जाणवला आणि हल्ल्यासारखं जाणवलं. म्हणजे फर्स्ट रेकी मेडिटेशन मध्ये मला हेवीनेस आणि हल्ल्यासारखं जाणवलं होतं, पण ओम नव्हता दिसला. आणि या मेडिटेशन मध्ये शक्तिपात मध्ये मला ओम दिसला. सो मला मला झाल्यावर खूप छान वाटलं. म्हणजे मला वाटलंच नव्हतं माझं इतकं कॉन्सन्ट्रेशन होईल आणि हे होईल, पण मला पॉझिटिव्ह वाटलं आणि मला खरंच चांगलं वाटलं. मला असं वाटलं, अरे बरं झालं मी हा शक्तिपात घेतला.
खूप छान, खूप छान कोमल. गॅप पडला पण तरीही बरं झालं पुन्हा आलात. अ, होत असतं अधिक असं या मार्गावर चालत असताना कधी कधी आपल्याला गॅप पडू शकतो, पण पुन्हा मार्ग पकडणे आणि पुढे चालणं हेच गरजेचं असतं. Thank you, thank you. अगदी मनापासून धन्यवाद.